ठाणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत गुन्हे शाखा घटक 2 भिवंडीनं मोठी कामगिरी करत 500 रुपयांच्या भारतीय चलनातील तब्बल 45,50,000 रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत. या कारवाईत बनावट नोटा तयार करण्यासाठी वापरले जाणारे संगणकीय साहित्य, प्रिंटर, कटर, बॉन्ड पेपर यासह इतर साहित्य हस्तगत करण्यात आले असून एकूण 6 आरोपींना अटक करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे यांना एक गुप्त बातमी मिळाली होती की काही इसम कॅफे मगदुमिया, अवचितपाडा, भिवंडी इथं बनावट नोटांची अदलाबदल करण्यासाठी येणार आहेत. त्या अनुषंगानं त्यांनी उपाययोजना आखत सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज केदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं सापळा रचत दिनांक 3 मे 2025 रोजी रात्री 9 वाजून 16 मिनिटांनी खालील तिघांना ताब्यात घेतलंय.
API Mali, API Kedar आणि PSI Patil यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की 3 मे रोजी अवचितपाडा भिवंडी या ठिकाणी काही इसम भारतीय चलनाच्या नकली नोटा घेऊन विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगानं युनिट 2च्या अधिकाऱ्यांनी ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं सुरुवातीला 3 आरोपींना, संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे भारतीय चलनाच्या बनावट नोटा अंदाजे 30 लाखाच्या आपल्याला मिळून आल्या. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई केली. त्याचबरोबर त्या तपासामध्ये पुढं आपण मुख्य आरोपीचा कार्यालयाचा, घराचा वगैरे आपण सर्च घेतला, शोध घेतला. त्या अनुषंगानं पुढं आपल्याला अधिक बनावट चलनी नोटा मिळून आल्या. एकूण आतापर्यंत आपल्याला 45,50,000च्या बनावट चलनी नोटा तपासामध्ये मिळून आलेल्या आहेत. सध्या आपल्या ताब्यामध्ये एकूण 6 आरोपी आहेत. सूरज तानाजी शेंडे, भरत सासे, स्वप्नील पाटील, रामदास दळवी, विजय कर्णेकर, शेखर बत्तीन हे सर्व राहणारे भिवंडीतील आहेत. ते अवचितपाडा येथे भारतीय चलनाच्या बनावट नोटा घेऊन येणार होते. त्या अनुषंगाने आपण ही कायदेशीर कारवाई केलेली आहे. तपासामध्ये आपण हे सदरचे आरोपी हे बनावट नोटा कुठे छापत होते, कशा पद्धतीने ते त्याचे छपाई करत होते, ते कुणाला विकणार होते किंवा या बनावट नोटांचा आज अजून कुठल्या दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्याचा वापर करणार होते का, या अनुषंगाने आपण अधिक तपास करत आहे.
कधीपासून हे बनावट नोटा बनवत?
सध्या त्याचा तपास सुरू आहे. आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांच्याकडून आतापर्यंत आपल्याला जो मुख्य आरोपी आहे रामदास दळवी, याचं ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे भिवंडीमध्ये. त्याच्या कार्यालयातून आपल्याला छपाईसाठी लागणारे जे लॅपटॉप आहे, प्रिंटर आहे, पेपर कटिंग मशीन आहे आणि इतर साहित्य असं आपण तपासामध्ये सध्या जप्त केलेलं आहे.
ट्रान्सपोर्ट ऑफिस
सध्या प्राथमिक चौकशीमध्ये ते ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये हे साहित्य मिळालेलं आहे, परंतु ह्याचे मोठ्या प्रमाणामध्ये छपाई अजून कुठं ते करत होते का, त्या अनुषंगाने आपण त्यांचा पोलीस कस्टडीमध्ये अधिक तपास करत आहोत.
किती आरोपी असतात?
सध्या 6 आरोपी आपल्या अटकेमध्ये आहेत.
आणि कुठे वितरण करायचे? वितरण कुठे करायचे?
वितरण ते भिवंडीलाच एका इसमाला नोटा विक्रीसाठी देणार होते अशी आपल्याला माहिती होती. त्या अनुषंगाने आपण त्यांच्या सापळा कारवाई आयोजित करून त्यांना ताब्यात घेतलं.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.